नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर नवरात्रीमध्ये कन्यापूजनला खरंच खूप महत्त्व आहे. कन्यापूजन हे अष्टमीला केलेलं खूप लाभदायी ठरतं. तर कन्यापूजन हे कोणत्या मुलींचं, कोणत्या कन्येचं केलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगते. तर 2 वर्षाच्या मुलगी ही कुमारिका असते, ते तिचं पूजन केल्यानं घरातले दारिद्र्य दूर होतं. तर 3 वर्षाची मुली ही त्रिमूर्ती असते, ते तिचं पूजन केल्यानं घरामध्ये सुख समृद्धी शांतता लाभते. तर 4 वर्षाची मुलगी ही कल्याणी असते, तिचं पूजन केल्याने घराचं कल्याण होतं. तर 5 वर्षाची मुलगी ही रोहिणी असते, तिचं पूजन केल्यानं रोगमुक्त घर होतं. तर 6 वर्षाची मुलगी ही कालिका रूपात असते, तर तिचं पूजन केल्यावर राजीव प्राप्त होते. तर 7 वर्षाची मुलगी ही चंडिका रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यानंतर ऐश्वर धन प्राप्त होतं. तर 9 वर्षाची मुलगी हे दुर्गा रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे दुष्टांचा नाश होतो. तर 10 वर्षाची मुलगी हे सुभद्रा रूपामध्ये असते, तिचं पूजन केल्यामुळे लाभदायक होतं, प्राप्त होतं. तर मी तुम्हाला सांगितलं आहे कोणत्या कन्येचं पूजन केल्यावर काय प्राप्त होतं, काय लाभ मिळतो. तर आता कन्येचं पूजन कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर सर्वात पहिल्यांदा वस्त्र घ्यायचं, चांगलं स्वच्छ वस्त्र असलेलं नवीन, त्याच्यावर कन्येला बसवायचं. तुम्ही पाटावर बसवलं तरीही चालेल. त्याच्यानंतर कन्येचे पाय धुवून घ्यायचे, त्याच्यावर स्वस्तिक काढायचं, नंतर त्यांचं औक्षण करून घ्यायचं किंवा नंतर त्यांना भेटवस्तू द्यायची जी सर्वात पहिल्यांदा त्यांच्या आवडीची असते, त्याचीच वाट बघत असतात मुली. मग त्याच्यानंतर गोडाचं काहीतरी जेवायला बनवायचं, खीर पुरी वगैरे तुम्ही काही बनवू शकता, पण त्यामध्ये गोड पदार्थ एक तरी असला पाहिजे. ह्या पूजेचे महत्त्व काय, तर आपण जेवढे घटस्थापना करतो, अखंड दिवा तेजत ठेवतो, तसंच तेवढेच महत्त्व या पूजेला पण आहे. तर या पूजा केल्यानंतर कन्येचे आपल्याला वर देवी प्रसन्न होते, आपल्या घरात भांडण किरकिर काय असेल तर ती शांतता प्राप्त होते. तर तुम्ही नक्की करा, कारण हे पूजन हे सगळ्यांनी केलंच पाहिजे, खूप लाभदायी ठरतं हे. तर कन्याचे पूजन करणे म्हणजेच साक्षात देवीचे पूजन करणे असे मानले जाते. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्यामुळं तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा व्हिडिओ, आणि व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.